तर पाहिलं तर आम्हाला पक्षश्रेष्ठीनं सूचना दिल्या की प्रचाराची पत्रकं, आपल्या विकास कामांची परिपत्रकं हे लोकांच्या पर्यंत, मतदारांच्या पर्यंत घरपोच घरोघरी जाऊन प्रचार करायचा. त्यामुळे आम्ही प्रत्येक घरोघरी पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज अंतिम टप्प्यामध्ये मतदार याद्या सोबत घेऊन जे काही स्लिप आहेत ते वाटपाचं काम आज आम्ही हाती घेतलेलं आहे. उद्या दुपारपर्यंत हे काम आपण संपवतोय आणि जवळपास सर्वच घटकातील नागरिकांना, मतदारांना भेटण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. दादा मुंबईचं कामकाज आटपून दुसऱ्या दिवशी सकाळी विमानानं बारामतीला येत होते, कारण त्या दिवशी बारामती तालुक्यातील निरावागज, आम्ही ज्या गणातून उभा आहे तो पंधरे गण, करंजे पूल आणि सुपा या भागामध्ये सभा घेण्यासाठी ते येत होते. परंतु दुर्दैवानं आपल्या संपूर्ण बारामतीकरांचं आणि महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की त्या विमान अपघातामध्ये दादा आपल्यातून निघून गेले आणि खरं दुःखाचं सावट संपूर्ण तालुक्यावरती आहे.
काय नेमकी आता
गेली 35 वर्ष आदरणीय दादा बारामती तालुक्याच्या सर्वसामान्य घटकासाठी रात्रंदिवस कष्ट करत होते, विकास त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत होते आणि त्यांच्या मनामध्ये फक्त विकास आणि विकास होता की शेवटच्या माणसापर्यंत या योजना पोहोचाव्यात असा प्रयत्न त्यांचा मानस होता. आणि सगळं करत असताना आता आम्हा सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी की दादांनी जे हातामध्ये घेतलेलं कार्य ते विकासाचं कार्य पुढे नेण्याकरता माझी बारामतीकरांना आव्हान आहे की या बारामती तालुक्यातील सर्वच्या सर्व जागा, म्हणजे जिल्हा परिषदच्या 6 जागा आणि पंचायत समितीच्या 12 जागा या निवडून देऊन खऱ्या अर्थानं आदरणीय वहिनी साहेब असतील, पार्थदादा असतील, जयदादा असतील यांचे हात बळकट करण्यासाठी आणि या बारामतीचा विकास करण्यासाठी त्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे, सहकार्य करावं, मतदान करावं.
किती विश्वास वाटतोय तुमचे सर्व उमेदवार निवडून येतील?
मुळातच आजपर्यंत आम्ही सर्वच कार्यकर्ते आदरणीय दादांच्या नावानंच उमेदवारी त्या ठिकाणी मागत होतो. आम्ही जनतेपुढे दादांच्याच नावाचा उपयोग करून, त्यांच्या कार्याचा उपयोग करून मतदान मागत होतो. कालही करत होतो, आजही करत होतो आणि भविष्यात देखील दादांच्याच विकासाचं काम आम्ही पुढे नेणार आहोत. त्याच्यामुळं निवडून येण्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. फक्त मतदार राजानं एक आशीर्वाद चांगले आमच्या पाठीशी द्यावेत हीच अपेक्षा आहे.